तर मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आजच्या भागात भैरवीच्या तोंडाला काळं लावलं जाणार आहे. इकडे मात्र आता भैरवी त्रिलोत्तमाकडे येते. तारा आणि सोहमचं नातं टिकून राहावं आणि त्यांना परत घरात त्रिलोत्तमाने घ्यावं म्हणून भैरवी त्यांची माफी मागते आणि मग ताराबद्दलच बोलत असते. तर भैरवी मात्र हे सगळं बोलत असते, पण त्रिलोत्तमा तिला डायरेक्टली घराच्या बाहेर जा असं सांगत असते. पण तेवढ्या वेळात त्रिलोत्तमाची भैरवी माफी मागते, म्हणू लागते जे काही झाले ना त्याच्यासाठी मला माफ करा, पण याच्यामध्ये माझ्या ताराची काहीही चुकी नाही आहे, प्लीज तिला परत पहिल्यासारखं सून म्हणून स्वीकार करून घरात घे गं त्रिलोत्तमा. पण त्रिलोत्तमा म्हणू लागते मी तर हे अजिबातच करणार नाही, पण पहिले तू घराच्या बाहेर हो. पण तेवढ्या वेळात भैरवी ऐकत नसते, परत परत विनवणी करू लागते. पण तेवढ्याच वेळात काही 5-6 बायका घरामध्ये येतात आणि मग त्रिलोत्तमाला वाटत असतं की ह्या बायका भैरवीच्या आईनंच काहीतरी आता खेळ करण्यासाठी आणले आहे. पण आता त्रिलोत्तमा त्या बायकाकडे बघून खूप चिडते. तर भैरवीला पण आश्चर्य वाटते, ह्या बायका कोण आहेत? तर त्यावेळी त्या बायका म्हणू लागतात, खरं तर त्रिलोत्तमा मॅडम आम्ही ना सावली मॅडमच्या फॅन आहोत आणि आम्हाला त्यांच्याकडे गाण्याचा क्लास लावायचा आहे, त्याच्यामुळेच आम्ही आलो आहे. आणि या भैरवीजीने जे काही केलं आहे ना त्याच्या बाबतीत ना आम्हाला ते अजिबातच आवडलेलं नाही, त्याच्यामुळे यांच्या तोंडाला आम्ही काळं लावूनच घरी जाणार आहे, यांना कला नावाचा शब्द यांच्याकडे शोभत नाही आहे. आता त्यावेळी भैरवी म्हणू लागते, असं काय बोलताय तुम्ही, माझी तुम्हाला माहिती ना माझी इमेज कुठं आहे, मी भैरवी वजे आहे, मी काही करू शकते, माझ्या मनाला जे वाटेल मी ते करू शकते. तर त्यावेळी त्या बायका म्हणू लागते, हो तू जे केलं आहे ना ते आम्ही बघितलं आहे, सगळं काही फालतूपणाच करून तू घरी आले आहे, कार्यक्रमाची जुगलबंदी तर तू हारलीच आहे, पण सावली मॅडमचा आवाज बंद करायला निघाली होती, आली कुठली मोठी. तर मीडियावाले पण तिथे येऊन पोहोचतात. तर त्या बायका असं ठरवतात, मोठे मोठ्याने घोषणा देऊ लागतात की भैरवी वजे मुर्दाबाद, अशा मोठ्या मोठ्याने घोषणा देत असतात. तर त्यावेळी त्रिलोत्तमा, सावली आणि सारंग एक शब्द न बोलता फक्त हे सगळं बघत असतात. तर त्यावेळी त्या बायका मात्र आता भैरवीच्या तोंडाला काळं लावण्याचा प्रयत्न करत असता. तर भैरवी खूप मोठ्याने आरडाओरडा करत असते की प्लीज असं तुम्ही करू नका, तुम्हाला माहिती ना मी कोण आहे, तुमच्या सगळ्यांना मी बर्बाद करून टाकेन. तरीही मात्र भैरवीचा ॲटिट्यूड काही संपतच नसतो. तर भैरवी म्हणू लागते, अगं त्रिलोत्तमा बघत काय उभी राहिली, तू तरी काही सांग ना यांना, बघ माझ्या चेहऱ्याला काळं लावता या, मी एवढा काय मोठा गुन्हा केला आहे. ग भैरवी बघत काय बसलीस, काहीतरी बोल ना ग. भैरवी हे सगळं त्रिलोत्तमाला बोलत असते, पण त्रिलोत्तमा काहीच रिॲक्शन देत नसते, ती फक्त शांत बसते. त्यानंतर भैरवी मात्र सावलीला म्हणू लागते, काय ग सावली, मला तुझी गुरु म्हणतेस ना, मग एका शिष्यासमोर एका गुरुचा इतका मोठा अपमान होत असेल, त्याच्या चेहऱ्याला काळं फासलं जात असेल, तर एका शिष्याने त्याच्या मदतीला धावून जायला नको का ग? काय ग तुझ्यामध्ये तर खूप चांगले गुण आहेत ना, मग सांग की ह्या बायकांना, तुझ्या फॅन आहेत ना या, तुझं पण ऐकतील की या. पण सावली मात्र म्हणू लागते की भैरवी माई, तुम्ही मला गुरु आणि शिष्याची भाषा समजून सांगताय. हो, आपलं गुरु शिष्याचं नातं होतं ना, फक्त त्या कार्यक्रमापर्यंतच होतं, आता आपल्यामधलं सगळं काही संपून गेलेलं आहे.
सावली शांत बसल्यावर भैरवी मात्र म्हणू लागते की काय रे सारंग, तू तरी सांगणार यांना, तुझं ऐकतील या बायका, नका लावू म्हणा माझ्या तोंडाला काळं. पण मात्र बायका तर काय ऐकत नसता. मीडियावाले सगळेजण माईक वगैरे शूटिंग काढणं चालूच असते. भैरवीचा हा मेंदळेपणा ते सगळं काही शूटिंगमध्ये काढून घेत असतात. आता तेवढ्या वेळामध्ये त्या बायका दोघी तिघी जणी भैरवीला पकडता. एक बाई मात्र भैरवीच्या तोंडाला डायरेक्टली काळं लावते. तर भैरवी खूप मोठ्याने ओरडत असते, प्लीज असं करू नका, तुम्हाला माहिती आहे ना मी कोण आहे, मी भैरवी वजे आहे, मी एकेकाचा न बदला घेतल्याशिवाय राहणारच नाही, तुम्ही उगाच असं करू नका, प्लीज माझ्या तोंडाला काळं फासू नका. पण तेवढ्या वेळात त्या बायका मात्र भैरवीच्या तोंडाला काळं लावून देता, भैरवीला सोडून देता. तर भैरवी फक्त गालाला हात लावून उभी राहते आणि खूप रागाने सगळ्यांकडे बघू लागते. त्यावेळी मग त्या बायकाही जाता आणि भैरवी रागातच तिथनं निघून जाते. मीडियावाले पण आपापल्या कामासाठी निघून जाता. तर दुसरीकडे त्रिलोत्तमाकडे सोहम बोलण्यासाठी येत असतो की मॉम प्लीज तारा आली, मला घरामध्ये येऊ दे. पण आता सावली म्हणू लागते की त्रिलोत्तमा मॅडम आणि सोहम भाऊजी, मी सांगते ते प्लीज ऐका ना, बोलण्याने बोलणं वाढत जातं बरं का, आता थांबवूया कुठंतरी, हे शब्द थांबवा की, आणि तारा मॅडमला पण घरी घेऊन या की. पण त्रिलोत्तमा सावलीवर धावून जाते. मी म्हणू लागते, सावली तू जितकं बोलली ना तितकं बस झालं आता, तुझं आतापर्यंत ऐकून घेतो ते म्हणून एका मुलामध्ये आणि एका आईच्या मध्ये तुला बोलण्याचा अधिकार कुणीच दिलेला नाही, तू शांत राहिली तर चांगलंच होईल. सावली मात्र शांत बसते. तर सोहम म्हणू लागतो की खरंच सावली वहिनी, तू आमच्यामध्ये बोलू नको, आम्ही आमचं बघून घेऊ काय करायचंय आणि काय नाही, तू शांत बस बरं का. तर सावली शांत बसते. त्यावेळी बबलू देखील तिथेच असतो. तर सोहम मात्र तिलोत्तमाला म्हणू लागतो की मॉम प्लीज ताराला या घरामध्ये परत घे ना. तर तिलोत्तमा म्हणू लागते, बघ आत्ताच तिची आई आली होती, मॉम आली होती, किती गोंधळ घालून ती इथनं घरी गेली आहे आणि कशाला त्या मुलीला आपल्या घरात घेऊन यायचं आहे. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागामध्ये आपल्याला काय बघायला मिळतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. So bye.